नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. मित्रांनो, संजय राऊत यांच्या दाव्याने महाराष्ट्रात खळबळ. त्या दिवशी आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करणार, संजय राऊत यांचं मोठं विधान. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाली आहे, काल मतदान पार पडलं, शनिवारी मतमोजणी पार पडणार आहे. या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर संजय राऊत यांनी या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर भाष्य केलं आहे आणि 23 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करून महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा मिळतील असं संजय राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. 23 तारखेला 10, 10:30 ते 11 वाजेला मी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असेल, नाना पटोले यांनी मुख्यमंत्री बनायचं असेल तर राहुल गांधी आणि खरगे आणि सोनिया गांधी यांना स्पष्ट केले पाहिजे, संजय राऊत यांनी सांगितले. एक्झिट पोल हा एक फ्रॉड आहे. हरियाणामध्ये काँग्रेस 60च्या वर जागा येईल, पण काय झाले आपण पाहिले. लोकसभेला 400 पार, पण काय झाले आपण पाहिले. लोकांनी मतदान केले ते गुप्त असते. काही लोक गोंधळ अडवण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी 26 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापन करण्याचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा मिळू शकतात आणि त्यामुळे एक्झिट पोलवरती कोणीही विश्वास ठेवू नये. आम्ही 23 तारखेला सत्ता स्थापन करणार आहोत, यावरही त्यांनी दावा केला. सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येणार, 72 तासांनी ठरणार आहे. प्रचंड पैसे आणि यंत्रणा गैरवापर केला आहे. पैशाहून महत्त्वाचा महाराष्ट्र स्वाभिमान आहे. जनतेने महाराष्ट्रासाठी मतदान केले. आमचं स्पष्ट होतं की महाराष्ट्र अदानी, आमचं स्पष्ट होतं की महाराष्ट्र अदानी आणि ट्रम्प प्रशासनाने अदानी विरुद्ध अटक वॉरंट काढली आहे. 250 मिलियन डॉलर भ्रष्टाचार. अमित शहा, मोदी, फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे संगनमत करून भ्रष्टाचार करून ही जागा डेटवर बळकावण्यासाठी प्रयत्न केले आहे आणि सुद्धा ट्रम्प प्रशासनाप्रमाणे कारवाई करून म्हणून आम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसे टाकलेले आहे, असं संजय राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार येणाऱ्या 12 महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री कोण असेल येणाऱ्या 72 घंट्यामध्ये संजय राऊत हे स्पष्ट करणार आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आता नाना पटोले हे मुख्यमंत्री होतात की उद्धव ठाकरे हे संजय राऊत घोषित करणार आहे, याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. तर मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटते, तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.